शरद पवारांसोबत चर्चा केल्यावर केरे पाटील बोलतायत, जाऊयात.
पण पवार साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण भेटत असेल तर बाकीचा समाज या ठिकाणी नाराज होईल. तुम्हाला मी सांगू इच्छितो की मराठा क्रांती ठोक मोर्चानं जी मोहीम हातामध्ये घेतली होती त्या मोहिमेच्या माध्यमातून आज आमचं आंदोलन या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. आणि जवळपास सर्वच्या सर्व पक्षप्रमुखांनी, मग उद्धव साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, काँग्रेसचे असतील आणि आज पवार साहेब असतील, या सगळ्या लोकांनी जी जी भूमिका घेतलेली आहे येत्या 2 ते 4 दिवसाच्या आत मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी जाहीर आम्ही करणार आहोत की ह्या कोणत्या कोणत्या पक्षांनी कशा कशा पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाचा या ठिकाणी फायदा घेतलेला आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
sharad pawar आतमध्ये बोलतात. अहो आज चला मोरे sharad pawar बोलतायत.
तर नुकतीच शरद पवारांशी रमेश केरे पाटील यांनी भेट घेतली आणि मराठा समाजासंदर्भात भूमिका स्पष्ट करा अशी मागणी त्यांची होती. जवळजवळ 15 मिनिटं त्यांची ही चर्चा झाली आणि त्यानंतर sharad pawar सुद्धा थोड्याच वेळात बोलतील, ते सुद्धा काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी रमेश केरे पाटील यांनी केलेली होती. मात्र त्याच संदर्भात त्यांची महत्त्वाची चर्चा झालेली आहे. आता काय भूमिका असेल ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.